नमस्कार, Newme_Makeoverमध्ये मी प्रियंका तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत monsoon special hairpack, जो हेअरफॉल कमी करतो व hairgrowth बूस्ट करतो. हे पॅक केसांच्या मुळापर्यंत पोषण पुरवतात आणि हेअर स्ट्रॉंग करतात. तर चला बघूयात यासाठी लागणारे नॅचरल इन्ग्रेडियंट्स. सगळ्यात आधी एक आयर्न बाउल म्हणजेच लोखंडाचे भांडे घ्यायचे. लोह जीवनसत्व केसाला फार फायदेशीर असते. त्यामध्ये 2 चमचे ब्राह्मी पावडर ॲड करायची. आता आपण ॲड करणार आहोत 3 चमचे मोरिंगा पावडर. नंतर ॲड करणार आहोत त्रिफळा पावडर 2 चमचे. आता ॲड करणार आहोत आवळा पावडर 2 चमचे. आता ॲड करणार आहोत मेथी पावडर 2 चमचे. मेथी छान धुवून वाळवून घ्यायची आणि मिक्सरमध्ये त्याची पावडर रेडी करायची. आता ॲड करणार आहोत 2 चमचे कलोंजी पावडर. नंतर ॲड करणार आहोत मुलतानी मिट्टी 2 चमचे. या सगळ्या पावडर एकमेकात छान मिक्स करून घ्यायच्या. कुठेच पावडरची गुठळी राहता कामा नये. आता ही पावडर छान मिक्स झाली आहे. आता गरजेनुसार यात थोडे थोडे पाणी ॲड करत जाऊयात. आपल्याला पॅक खूप जाडही नको आहे आणि खूप पातळही नको आहे, त्यामुळे थोडे थोडे पाणी घालून पावडर मिक्स करून घेऊयात. आपण वापरलेल्या पावडरींचे प्रमाण तुमच्या हेअर लेंथनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. मेथी, मोरिंगा, त्रिफळा, आवळा यामध्ये असलेले पोषक तत्व रूट्सपर्यंत पोहोचून केस गळणे व तुटणे थांबवतात आणि केस मऊ, चमकदार व लांब बनवतात.
आता आपण यात ॲड करणार आहोत 1 चमचा कॅस्टर ऑइल. नंतर ॲड करणार आहोत यलंग एसेन्शियल ऑइलचे 15 ड्रॉप्स. नंतर युकॅलिप्टस एसेन्शियल ऑइलचे 5 ड्रॉप. रोजमेरी एसेन्शियल ऑइलचे 10 ड्रॉप. लव्हेंडर एसेन्शियल ऑइलचे 10 ड्रॉप्स. आता पॅक छान मिक्स करून घेऊया आणि यात थोडेसे पाणी अजून ॲड करूयात. हा पॅक आपण ऑइली हेअरवर देखील अप्लाय करू शकतो. हा रात्री बनवून सकाळी 1-2 तासासाठी अप्लाय करायचा आणि नंतर शॅम्पूने हेअर वॉश करायचे. नक्की वापरून पहा, तुम्हाला फरक जरूर जाणवेल. अशा प्रकारे आपला पॅक रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.